माजी सदस्य आहेत, अनेक पुरस्कारांना असं एक व्यक्तिमत्व या निमित्तानं ते सन्मानित होत आहेत. तर त्यांना मी विनंती करतोय आपण आपल्या भावना या निमित्तानं इथं व्यक्त कराव्यात. त्यांचे आपण प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करूयात.
स्फूर्ती सार्वजनिक मोफत वाचनालय आमनापूर, आमनापूर गावचे सर्व ग्रामस्थ आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पलूस यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेला आजचा अमृतमय आमनापूर या ग्रंथाचा प्रकाशन सोहळ्यानिमित्त मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, मंचाच्या समोर उपस्थित असलेले आपण सर्वजण मान्यवर, ज्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं ते आदरणीय मुल्ला सर, आमचे पत्रकार मित्र, सर्व मंडळी, श्रीकांत ज्याचा आवाज या परिसराचा एक आवाज बनलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्राला कोणतीही एक सभा तर पहिल्यांदा त्या सभेचं आकर्षण कोण असतं तर सूत्रसंचालक म्हणून श्रीकांत असतो. तर असे सर्व या परिसराला लाभलेले आपण सर्व मान्यवर, संदीप सर आमचे कुरळपचे आमचे एक मित्र या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या सर्वांच्या समोर आज या अमृतमय आमनापूर पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. मला सरांचा फोन आला, मुल्ला सरांचा, की सर हा हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला बोलायचं आहे. मला म्हटलं तिथे पुस्तकही तुम्हाला देतो. पुस्तक मला वेळेत न मिळाल्यामुळे खरं तर मला अजून पुस्तकावर आणखी बोलता आलं असतं, कारण साहित्यावर बोलणारी माणसं खूप आहेत पण ऐकायला माणसं खूप कमी आहेत. साहित्याबद्दल, लेखणीबद्दल माणसं असं म्हणतात की बंदूक में गोली भरना आदमी को जानवर बनाना है, बंदूक में गोली भरना आदमी को जानवर बनाना है, लेकिन कलम में शाही भरना जानवर को आदमी बनाना है. जनावरापासूनचा माणसाचा प्रवास सुरू झालेला प्रवास, त्याला माणूस पण देण्याचं काम कोण करतं तर ती लेखणी करते आणि त्या लेखणीला पाठबळ देणारे मुल्ला सर आणि त्यांची एकूण टीम या गावासाठी या गावाचं एक नवीन चित्र डोळ्यासमोर आणते. तालुक्यामध्ये आपलं गाव काहीतरी दिसावं, 75 वर्षानंतर गावाचा चेहरा कसा असावा. आदरणीय अमीर साहेबांनी खूप सुंदर या ठिकाणी आज, काल, उद्या या 3-4 टप्प्यामध्ये या गावाचं वर्णन केलेलं आहे. असाच प्रयत्न मला वाटतं श्रीकांत सर आपणही केलेला होता पलूस तालुक्याचा. पलूस तालुक्याला 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर रौप्यरत्न नावाचं प्रकाशन आपण केलेलं होतं. तर हे जे होत आहे याला पाठीमागे हे आहे की या गावाशी नाळ जोडली गेलेली आहे.
कारण मी मगाशी म्हटलं की चांगलं लिहायला कोण तयार नाही, चांगलं ऐकायला कोण तयार नाही. परवा मी आंबे साहेब बसनं सहज प्रवास करत होतो, कवी संमेलनाला निघालेलो होतो. माझ्या शेजारी एक जण बसलेला होता, त्यानं मला विचारलं तुम्ही काय करता? मी म्हटलं कवी आहे, कवी संमेलनाला निघालोय. मी त्याला विचारलं तू काय करतोयस? नाही म्हटलं मी बाहेर आहे, मला काय ऐकू येत नाही. ऐकायला कोण तयार नाही, चांगलं लिहायला कोण तयार नाही. कवी की पत्नी कवी से बोली तुम्हारे लिए जान दे दूंगी, कवि की पत्नी कवि से बोली तुम्हारे लिए जान दे दूंगी, लेकिन कविता सुनाई तो जान ले लूंगी. अशी आमच्या घरातली अवस्था आहे. आणि अशा अवस्थेत ही मंडळी एक पुस्तक काढतात, त्या पुस्तकामध्ये काही कविता छापल्या जातात, काही लेख छापले जातात आणि या सगळ्या माध्यमातून या गावाचं एक अमृतमय चित्र जे आहे ते इथं मांडण्याचा प्रयत्न केला जातो. मला आनंद या गोष्टीचा वाटतो की गाव जे आंबे सरांनी मगाशी सांगितलं की गावाबद्दल बोलताना माणसं जितकं आपल्या आईबद्दल भरभरून बोलतात तितकं आपल्या गावाबद्दल ज्या गावामध्ये बोललं जातं ना त्या गावाला एक सांस्कृतिकतेचा विचार असतो. आणि मित्रांनो, मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की तुम्हाला किती आहे मला माहित नाही, पण ज्या गावानं आपल्या मातीबद्दल लिहिलं, ज्या गावानं आपल्या माणसांबद्दल लिहिलं, ज्या गावानं आपल्या मायमातीबद्दल लिहिलं, असं गाव संपूर्ण देशामध्ये सुद्धा मानाचं असलं पाहिजे आणि त्याचा तुम्हाला आणि मला अभिमान असला पाहिजे. कारण अभिमान या गोष्टीचा आहे. गावांची अवस्था काय आहे मित्रांनो, साहेब इथं आहेत, कुदाले साहेब आहेत, आदरणीय बापू इथं आहेत, त्यांनी बघितलेली गावं काय आहे. मला आठवतं माझं गाव शेणानं सारवलेल्या जमिनी होत्या, मातीचा पोत्याला सगळ्या घरभर फिरायचा, कौलारू किरणानं, कौलारू घरं आमची होती, कौलारू किरणातून त्यातून सूर्याची किरण खाली यायची. आम्ही लहान लहान भावंड सूर्याची किरणांना पकडण्याचा प्रयत्न करायचो. एखाद्या पाडव्याचा सण यायचा, पाडव्याचा दिवाळीचा सण आला की आई पांढऱ्या खमंग मातीनं सगळं घर सारून काढायची. पांढऱ्या खमंग मातीनं सारवलेलं घर, ज्या वेळेला सगळं घर सारवून व्हायचं त्यावेळेला एखाद्या नव्या नवरीला शालू नेसवावा तसं आपलं घर असायचं. पांढऱ्या खमंग मातीचा वास घरभर पसरलेला असायचा, शेणानं सारवलेल्या जमिनी असायच्या. आणि मग आई आम्हाला बोलवून घ्यायची, हातामध्ये चुन्याची निवळी द्यायची, त्याच्यामध्ये थोडीशी नीळ टाकायची, कापसाचा बोळा द्यायची आणि आई म्हणायची, बाळा या सारवलेल्या भिंतीवर लिही सहर्ष स्वागत. येणाऱ्या प्रत्येक माऊली, येणाऱ्या प्रत्येक माणसाचं स्वागत करायला माझी आई मला शिकवायची. पण दुर्दैवानं आता कौलारू त्या घरातून सूर्याची किरण खाली पडत नाही, कारण आता आम्ही तिथं स्लॅब टाकलेला आहे. जमिनीवर मातीनं सारवलेल्या जमिनी ज्या होत्या त्याच्यावर आम्ही सिमेंटचा गिलावा चढवलेला आहे. शेणानं सारवलेल्या जमिनीवर लाखो रुपयाचं मार्बल बसलं, लाखो रुपयाचं मार्बल जरी बसलं तरी रात्री अमृतांजन लावल्याशिवाय आम्हाला झोप येत नाही.
ही आमच्या घरांची अवस्था आहे. कौलारू घरांच्या जागेवर स्लॅब आला, मातीच्या जागेवर सिमेंटचा गिलावा चढला, मार्बल आलं, घराचं फाउंडेशन आम्ही वाढवलं, घराभोवती आम्ही कंपाऊंड घेतलं, कंपाऊंडला गेट लावलं आणि आता गेटवर आम्ही लिहितोय कुत्र्यापासून सावध राहा. आतल्या का बाहेरच्या मध्ये काय माहित नाही. येणाऱ्या प्रत्येक माणसाचं स्वागत करायला शिकवणारी तुमची माझी आई. पण आज जसं आमच्या घराचं फाउंडेशन वाढलं तस तसं माणसं माणसाशी बोलायला तयार नाही, येणाऱ्या माणसाचं स्वागत करायला आम्ही तयार नाही. कुठं आमच्या गावांना दृष्ट लागली? काय झालं आमच्या गावांचं नक्की? इथं माझ्या ताई इथं बसलेले आहेत, आठवत असेल त्यांना, एखादी सासरवाशी नांदायला निघाली, वरच्या गल्लीची सासरवाशी नांदायला निघाली की खालच्या गल्लीची वहिनी यायची, तिच्या हाती कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या गल्लीची माहित नसायची. पण नांदायला जाणारी सासरवाशी ज्यावेळेला जायची त्यावेळेला त्या वहिनीच्या हातामध्ये पाण्याचा तांब्या असायचा, एका हातामध्ये बशी असायची, त्याच्यामध्ये साखर असायची. नांदायला जाणारी सासरवाशी कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची काय माहित नाही, पण नांदायला जाणाऱ्या सासरवासिनी बरोबर प्रत्येक माऊलीच्या डोळ्यात पाणी असायचं. कुणासाठी तरी कुणाच्या डोळ्यात पाणी येणं एवढी सोपी गोष्ट नाही. माझ्या गावची लेक नांदायला चाललेली आहे त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी येतं. बापू गावात जाणती माणसं असायची, कट्ट्यावर बसायची, त्यांच्या कानावर कुणीतरी सांगायचं अमक्या तमक्याची लेक अमक्या अमक्या गावामध्ये नांदत्या, तिला त्रास आहे, सासरवास आहे. ही माणसं रात्री ठरवायची, स्वतःचा एसटी खर्च घालायची आणि स्वतःचा एसटी खर्च घालून त्या लेकीच्या दारात जायची, म्हणायची अमक्या तमक्याची आमची लेक असली तरी गावाची लेक आहे, चुकलं असलं तर माफ कर, पण पुरीला त्रास देऊ नको. ही म्हणणारी जाणती माणसं आमच्या गावात होती. कुठे गेली ही माणसं? काय झालं नक्की या माणसांचं? पाहुणा एखादा यायचा, पाहुणा आला की येताना केळ्याची फणी घेऊन यायचा, सफरचंद घेऊन यायचा, एखादा बिस्किटचा पुडा घेऊन यायचा. पाहुणा घरात आल्याने पहिल्यांदा विचारायचा, म्हातारीची तब्येत बरी आहे का, म्हातारीला दिसतंय का, पोरग शाळेत जातंय का? माणसांबद्दल चौकशी करणारी माणसं होती मित्रांनो. आता पाहुणा घरात आला की पहिल्यांदा विचारतोय मोबाईलचा चार्जर कुठल्या कंपनीचा. नांदायला येणारी सासरवाशीन आता आली कधी गेली कधी हे पण कळत नाही ना. हिरो होंडावरून पुढे हिरो मागं होंडा, बुद्धी बित्ती आता प्रकार सगळा संपलेला. काय झालं नक्की गावांचं? या गावांमध्ये, माझ्या गावामध्ये, माझ्या आईच्या पदरामध्ये ज्या दिवशी मी राहायला लागलो त्यावेळेला हे गाव मला का माझं वाटत नाही, याला कारण माणसापासून माणूस कुठंतरी दुभंगतो का काय असं मला वाटायला लागलं. आंबी साहेब आता मुंबईला राहतात, अनेक मुलं मी बघितली साहेब तुमच्या गावातली, आणि माझ्याही गावामध्ये हीच अवस्था आहे. पण आज दुर्दैवानं मुलं गावातून बाहेर पडलेली आहेत, त्यांच्या पंखांना बळ आलेलं आहे. तुम्ही आम्ही बळ दिलेलं आहे, त्या बळ दिलेल्या पंखांनी त्यांनी भरारी पण घेतलेली आहे, पण दुर्दैवानं गावाशी नाळ तुटलेली आहे असं मला कुठेतरी वाटतं. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की श्रीकांत, आजही गावामध्ये एखादं मयत झालं तर त्या सरणाला वाट बघायला लागते त्या मुलाची, येणाऱ्या मुलाची.
माझ्या गावातला किस्सा सांगतो मित्रांनो. रात्री 9, 9:30 वाजता जेवायला आम्ही बसलेलो होतो आणि अचानक चव्हाणाच्या वाड्यातून रडण्याचा आवाज आला. रडण्याचा आवाज आल्याल्याच आम्ही ओळखलं संभा काका गेली वाटतं, कारण बरेच दिवस झाले ती आजारी होती. संभा काकूला दोन मुलं, एक MD medicine पुण्यामध्ये होता, दुसरा शेतकरी होता. शेतकरी बिचारा त्या आईला सांभाळत होता. आणि ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला 9:30 10 वाजले असतील, सगळ्या गावातल्या सगळ्या चुली बंद झाल्या. चव्हाणवाड्यात सगळा गाव येऊन उभा राहिला आणि 10:30 वाजता पहिल्यांदा डॉक्टर मुलाला फोन केला. मुलाला सांगितलं असं असं आहे. मुलाने सांगितलं मी माझ्या बायका पोरांना घेऊन येतो. 10 वाजले, 11 वाजले, 12:30, 1, 2 वाजले. 2 वाजेपर्यंत मुलाचा फोन चालू होता. 2 नंतर फोन बंद झाला. 6 वाजेपर्यंत फोन बंद होता. शेवटी माणसं कंटाळली. रात्री माणसं जेवली नव्हती. नाही म्हटले एवढ्या वेळ थांबणं गरजेचं नाही, आपण असं करूया, 7, 6:30 वाजता प्रेत घेऊन स्मशानभूमीत गेलं, अग्नी दिला आणि 6:30 6:45ला ज्या वेळेला अग्नी देऊन माणसं परत आली त्यावेळेला डॉक्टर MD doctor आपली स्वतःची 15 ते 20 लाखाची गाडी घेऊन आपल्या बायको आणि मुलासह आला. गाडीतनं तिघही उतरली. लहान पोरग पळत पळत आपल्या चुलत्याजवळ आलं आणि चुलत्याला म्हटलं, काका माझी आजी कुठं आहे मला दाखवा, माझी आजी कुठं आहे मला दाखवा. चुलत्याला वाईट वाटलं. चुलता म्हटला, बाळा एक अर्धा तास अगोदर आला असतास तर तुला तुझी आजी बघता आली असती. हे वाक्य ऐकले ऐकले ते पोरग पटकन पळत पळत गेलं वडिलांच्या जवळ आणि वडिलांना म्हटला, पप्पा तरी मी तुम्हाला सांगत होतो येताना कराडमध्ये अलंकार हॉटेलमध्ये थांबायला नको, नाश्ता करायला नको म्हणून. ही अवस्था आमच्या गावाची. आणि मग मला असं वाटतं की पंखात बळ घेतलेली आमची पोरं ज्या वेळेला बाहेर गेली आणि बाहेर गेल्यानंतर त्यांना आपलं गाव, आपल्या आईचा मृत्यू, आपल्या वडिलांचा मृत्यू जर या पद्धतीने वाटत असेल किंवा वडिलांचा आई वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा जेवण आणि नाश्ता या सगळ्या गोष्टी घेऊन आपल्या सोयीप्रमाणे जर आम्ही तिथं पोहोचत असू तर मग बशीर मुल्ला सर आणि जगदाळे सर आणि त्यांची टीम जे गावासाठी राबते, ही माणसं काय जन्माला आली आणि कुठं जन्माला आली याबद्दल मला बोलावं लागेल मित्रांनो. ही अवस्था आहे. ज्यावेळेला मी माझं गाव आणि शहराकडे आलो पहिल्यांदा त्यावेळेला माझ्या आईच्या डोळ्यात पहिल्यांदा पाणी उभं राहिलं. मित्रांनो, जाणीवपूर्वक एक मी कविता लिहिली की जग जवळ आलं म्हणून आई तुझी नाळ तोडून शहराच्या मातीत रुजलो. जग जवळ आलं म्हणून आई तुझी नाळ तोडून शहराच्या मातीत रुजलो. चार चाकी फिरण्यासाठी संगमरवरी घरासाठी शहराशी झुजलो. शहराचं सारं सारं शहर पण आई माझ्या घरात आलं. शहराचं सारं सारं शहर पण आई माझ्या घरात आलं, पण याच शहरानं मला तुझ्यापासून पोरकं केलं. आज ही आई जेव्हा मी शहरासाठी निघतो तेव्हा तुझ्या डोळ्यात उभं राहतं पाणी.
आज ही आई जेव्हा मी शहरासाठी निघतो तेव्हा तुझ्या डोळ्यात उभं राहतं पाणी आणि माझ्याही पायात अडखळतात तुझीच अंगाई गाणी. शहराची भेट म्हणून मी तुझ्या सुरतुकल्या डोळ्यांना पाठवतो चष्मा. शहराची भेट म्हणून मी तुझ्या सुरतुकल्या डोळ्यांना पाठवतो चष्मा आणि बाबांसाठी आधार काठी मी पाठवलेल्या चष्म्यातून पाहत तू मलाच म्हणतेस, पोरा चष्माच नाही लागत तुला डोळ्यात पाहण्यासाठी, पोरा चष्माच नाही लागत तुला डोळ्यात पाहण्यासाठी, आणि म्हातारपणात पोरच असतं बापाची आधार काठी. शहराकडे लागलेल्या तुझ्या नजरेला, शहराकडे लागलेल्या तुझ्या नजरेला पाहत शेजारची काकू तुला हिनवते. शहराकडे लागलेल्या तुझ्या नजरेला पाहत शेजारची काकू तुला हिनवते आणि त्याच स्वरात आपल्या मुलाला विनवते, पोरा माय माती सोडून शहरात राहायला जाऊ नको, पोरा माय माती सोडून शहरात राहायला जाऊ नको, किमान माझ्या सरणाला वाट पाहायला लावू नको, किमान माझ्या सरणाला वाट पाहायला लावू नको. मित्रांनो, काय अवस्था आहे त्यांची सांगा. आनंद आनंद देणं देणं म्हणजे काय असतो? घरातल्या त्या म्हातारीला एकदा जाताना आमचे साहेब तुम्ही जर जाताना नुसतं म्हणलं, आई मला महिना लागेल बघ यायला, मी पुन्हा यायला येणार नाही लवकर वेळेत, मी फोन करेन, एवढे दोन वाक्य जरी आपण आईला बोलतो त्यावेळेला त्या बिचारीला वाटतं की अरे मला कोणतरी बोलतंय. नातवानं जाताना शाळेत जाताना सुद्धा जर नातवानं विचारला, आजी जाऊ का तुम्ही शाळेला, एवढं एक वाक्य ऐकण्यासाठी ती म्हातारी माणसं कानाचा सूप करून बसलेली असतात. मित्रांनो, आनंद आनंद म्हणजे काय असतं? ज्या गावामध्ये माणसाला माणूस म्हणून समजलं जातं, ज्या गावामध्ये भावाभावांच्या मध्ये एकोप असतो, ज्या गावामध्ये माणसांच्या मध्ये एकोप असतो, ते गाव जे असतं ना मित्रांनो, माणसासारखं राहतं आणि गावाला एक वेगळं सोनेरी अमृतमय एक कलश त्या गावावर असतो. पण दुर्दैवानं कुणी म्हणी केल्या मला माहित नाही, सक्का भाऊ पक्का वैरी. गावागावामध्ये ही अवस्था आहे. तुमच्या गावात काय अवस्था आहे मला माहित नाही मित्रांनो. सक्का भावाने का पक्क्या वैऱ्यासारखं असावं मित्रांनो? का भाऊ मला असं म्हटलं जातं की प्रत्येकाचा एक धर्म आहे, भाऊ म्हणून माझा धर्म आहे, बहीण म्हणून माझा धर्म आहे. एखादा गिरायक अडचणीत असेल तर त्या गिरायकाला उधार देणं हा जसा त्या दुकानदाराचा धर्म आहे, तसा आपल्याकडे पैसे आल्यानंतर उधारी परत करणं हा त्या गिरायकाचा पण धर्म आहे. एक भाऊ अडचणीत असताना दुसऱ्या भावाला त्याच्या पाठीशी उभं राहणं हा जसा भावाभावांचा धर्म आहे, तसं दोन भावांच्या मध्ये भांडण न लावणं हा जावाजावांचा पण धर्म आहे. भावानं भावाचा धर्म जपला पाहिजे, जावेनं जावेचा धर्म जपला पाहिजे. पण दुर्दैवानं आमच्या गावाला ग्रहण लागलं वाटणीचं, दुर्दैवानं आमच्या गावाला नजर लागली, गावागावामध्ये वाटण्या झाल्या, घराघरांमध्ये वाटण्या झाल्या, जमिनी वाटून घेतल्या, अंगण वाटून घेतली, इतकंच काय आई वडिलांना सुद्धा वाटून घेतलेली घरं मी बघितलेली आहेत मित्रांनो.
दोन भाऊ असतील तर एकाकडं आई, दुसऱ्याकडं वडील, आणि दोन्हीपैकी एखादा जर लवकर गेला तर मग या पाडव्यापासून त्या पाडव्यापर्यंत एकानं सांभाळायची. आमच्या वाळवा तालुक्यात बापू ही अवस्था आहे. या पाडव्यापासून त्या पाडव्यापर्यंत एकानं सांभाळायची, या पाडव्यापासून त्या पाडव्यापर्यंत दुसऱ्यानं सांभाळायची. माझा एक मित्र संदीप सांगोल्याचा आहे, कोल्हापूरला आम्ही एकत्र असतो. बऱ्याच वर्षानंतर त्याच्या घरी जाण्याचा योग आला. ती मावशी बाहेरच्या बाजूला बसलेली होती. मी त्या मावशीला म्हटलं, मावशी कसं काय चाललंय? अरे कशाच काय चाललंय म्हटली. मी म्हटलं काय झालं? अरे काय सांगायचं म्हटले, दोघांची लग्न केली, पोरांची पण दोघं वायली वायली राहिल्यात म्हटले, म्हातारा थोरल्याकडे आहे, मला मी धाकट्याकडे आहे, घर जमिनी सगळं वाटून घेतलं म्हटलं. मी म्हटलं असू दे जाऊ दे, तुझं कसं काय चाललंय सांगली सगळीकडेच आहे म्हटलं, तुझं कसं आहे? अरे कशाचं काय चाललंय म्हणली, डोळ्यात मोतीबिंदू पडलंय, ऑपरेशन कोणी करायचं अजून ठरलं नाही. मी म्हटलं म्हातारे तुला दिसत नाही तेच बरं आहे, काय बघणार होतीस? दोन ओळींची कविता लिहिली सर की बरं झालं आई तुझ्या मोतीदार डोळ्यात मोतीबिंदू पडलं, बरं झालं आई तुझ्या मोतीदार डोळ्यात मोतीबिंदू पडलं, आणि लुकलुक त्या कानांना बहिरपण जडलं, कारण कालच दादाच्या धीराचा बांध फुटला आणि अचानक तो घराच्या वाटणीलाच उठला. आकाडीतल्या बकऱ्याचं करावं वाट तसं बापरूपी काळीज थोरल्याकडं, आकाडीतल्या बकऱ्याचं करावं वाट तसं बापरूपी काळीज थोरल्याकडं, आणि आईचं धड धडू त्या सह धाकल्याकडं. मला खांद्यावर घेऊन मिरवणारा माझा दादा, मला खांद्यावर घेऊन मिरवणारा माझा दादा, आई आज खांद्यावर कुऱ्हाड घेऊन फिरतोय आणि मी सुद्धा तुझ्या काळ्या शार पदरात नमरी दगड रोवतोय. वाटणीचं भयान भूत माझ्या काळजात लागले दाटू, वाटणीचं भयान भूत माझ्या काळजात लागले दाटू, आणि अंगणात पडणाऱ्या चांदण्याला आई कसं ग मी वाटू. मी घेतला काऊचा घास चिऊचा घास दादाला, मी घेतला काऊचा घास चिऊचा घास दादाला, आडहुमर वाटून सारं बांध घातला वादाला, तुझ्या मोतीबिंदू डोळ्यांचं अजून काही ठरलं नाही, तुझ्या मोतीबिंदू डोळ्यांचं अजून काही ठरलं नाही, पण खरं सांगतो आई तुला, डोळं उघडून बघण्यासारखं आता काही उरलं नाही, डोळं उघडून बघण्यासारखं आता काही उरलं नाही. ही अवस्था झाली आमच्या गावांची. तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुम्हाला आणि मला वाढवणाऱ्या आईंच्या आणि त्या वडिलांच्या डोळ्यामध्ये जर आपल्या असण्याबद्दलची जर भीती निर्माण होत असेल तर त्या गावामध्ये, त्या घरामध्ये, कितीही मार्बलच्या घरामध्ये तुम्ही राहा मित्रांनो, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला वाचता आला पाहिजे. दुर्दैवानं सकाळी बिघडलेला मिक्सर ताई संध्याकाळपर्यंत दुरुस्त होतो, सकाळी बिघडलेला फ्रीज संध्याकाळपर्यंत दुरुस्त होतो, पण सकाळी म्हातारीची तब्येत बिघडली तर तिला दुरुस्त करायला 2 ते 3 दिवस जातात, आम्हाला वेळच नाही. भौतिक वस्तू आम्ही दुरुस्त करायला लागलोय, माणसं दुरुस्त करायला पाहिजे मित्रांनो. त्याशिवाय माणसांच्या ज्या घरामध्ये तुम्ही राहता, आम्हाला मस्त वाटतं, आंबी साहेबांना वाटत असेल, म्हणजे माफ करा साहेब, आंबी साहेब ज्या वेळेला मुंबईमध्ये एका मोठ्या अधिकार पदावर काम करतात ना, आंबी साहेबांचा तो हुशारीपणा आहेच आहे, प्रश्नच नाही, त्यांची ती क्वालिटी आहे. पण आंबी साहेबांसाठी दुवा करणारा अखंड अंकलकोट गाव सुद्धा या ठिकाणी दुवा करताय आणि त्यांना आशीर्वाद देत आहे. तो आशीर्वाद नेहमी त्यांच्या पाठीशी असतो. ही जाणीव आंबी साहेबांनी ठेवली म्हणून आज साहेब आपली सगळी मिटिंग टाळून ते इथं आलेले आहेत. आमचा गैरसमज आहे की मी करतो ते म्हणजे मी फक्त करतो, नाही. तुमच्यासाठी दुवा करणारे मुल्ला सर असू दे, तुमच्यासाठी दुवा करणारे जगदाळे सर असू दे, या गावातली टीम दुर्दैवानं मगाशी कुणीतरी सांगितलं, सरांनी अण्णांनी सांगितलं मला वाटतं की ज्यांच्यासाठी हे सगळं केलं, मी बघितलं त्याच्यामध्ये डॉक्टर असणाऱ्यांची यादी आहे, इंजिनियर असणाऱ्यांची यादी आहे, उद्योजकांची असणारी यादी आहे. या सगळ्यांचं कौतुक आपण करतोय, पण दुर्दैवानं ती पिढीच आमच्या समोर नाही. ही यादी ज्यांची आम्ही बनवलेली आहे त्यांच्या, कारण माझं मी जे प्राध्यापक आहे हे माझ्या क्वालिटीवर आहे. पण सर परवा एक छानपैकी मला गोष्ट वाचण्यात आली. एक हॉटेलमध्ये एक भिकारी यायचा. हॉटेलमध्ये इतकी गर्दी इतकी गर्दी की एका टेबलवर लपून एका बाजूला बसायचा, छानपैकी नाश्ता करायचा आणि मालकाचं लक्ष नाही बघून पैसे न देता निघून जायचं. त्याचा बरेच दिवस असं चालू असतं. एक दोन दिवस त्या हॉटेलमध्ये रेग्युलर येणारा एक गिरायक असतो, ते त्याच्याकडे बघतो आणि त्याच्या लक्षात येतं हे म्हणजे फसवतोय, म्हणजे खाते आणि पैसे न देता निघून जाते. ठीक आहे म्हणजे परत त्यानं बघितलं, त्या दिवशी तसंच केलं, खाल्लं, त्यानं पैसे नाही देता निघून गेला. तो मुलगा तो जो होता ज्याला हे कळालं तो गेला काउंटरवर, मालकाला म्हटला, अहो म्हटला तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? म्हटलं काय? तो भिकारी बघा त्या कोपऱ्याला बसतोय, रोजच्या रोज जेवण करतो, नाश्ता करतोय आणि पैसे न देता या गर्दीचा फायदा घेऊन तो निघून जातोय. म्हटला तुम्ही जरा बघा, लक्ष ठेवा. तो काउंटरवर बसलेला मालक हसला मनात, गालातल्या गालात. हा म्हटलं हसताय काय? नाही म्हटलं मला माहित आहे. म्हटलं म्हणजे माहित आहे म्हणजे? हो म्हटलं मला माहित आहे ते फुकट खातंय ते. मग तरीही काय बोलत नाही? नाही म्हटलं मी 2-3 दिवस बघितलं, म्हटला ते फुकट खाल्ल्यानंतर कुठं जातंय म्हणून मी त्याचा पाठलाग केला. आणि तो चालत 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 तो भिकारी शेजारच्या समोर जे मंदिर आहे ना त्या मंदिरात जातोय म्हटला तो. मी त्याच्या पाठीमागून गेलो. तो पहिल्यांदा सकाळी इथं नाश्ता करतो, मंदिरात जातो आणि मी त्याच्या पाठीमागून गेल्यानंतर मी बघितलं तो मंदिराच्या पुढे उभं राहिला, त्यानं हात जोडले आणि देवाला सांगितलं, देवा मी ज्या हॉटेलमध्ये जेवायला जातोय ना त्या हॉटेलमध्ये एवढी गर्दी असू दे, एवढी गर्दी असू दे की त्याला कळूच नाही मी कधी फुकट खातोय. तो हॉटेलवाला म्हटला मला असं वाटलं की मी माझं हॉटेल चालवतोय, पण माझ्या माघारी हा देवाकडे दुवा मागतोय, आशीर्वाद मागतोय की याचा हॉटेल फुल चालू दे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आकाशात पंखात भरारी घेणाऱ्या त्या पाखरांना सांगा की तुमच्यासाठी आशीर्वाद देणारी, दुवा देणारी एक व्यवस्था या गावामध्ये काम करते आणि ती व्यवस्था आपल्याला आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी असल्याचं मला दिसतं. आणि म्हणून गावागावांमध्ये आंबी साहेबांनी जसं सांगितलं की ज्या पद्धतीनं पुराचं व्यवस्थापन करायला पाहिजे, ज्या पद्धतीने शेतीचं व्यवस्थापन करायला पाहिजे, त्याच पद्धतीनं माणसांच्या नात्यांचं पण आपल्याला व्यवस्थापन करता आलं पाहिजे. माणसांमध्ये असलेली नाती आम्हाला जपता आली पाहिजेत. माणूस म्हणून, भाऊ म्हणून, आई वडील म्हणून आम्हाला ही नाती आम्हाला जपता आली पाहिजेत. दुर्दैवानं त्या नात्यांना आम्ही आता वेळ देत नाही. आपल्याला आठवतं, नवरा बायकोचं गावामध्ये भांडण झालं की भांडण संध्याकाळी झालं की नवरा काय करायचा, रागा रागानं उठून येऊन पारावर बसायचा. त्याला माहिती असायचं गरम झालं की पुन्हा बोलवायला येणार एवढ्या गॅरंटी असायची. आणि मग पारावर गप्पा मारत बसायचा, थोडा वेळ जायचा आणि ती बिचारी पुन्हा जेवण करायची. भले भांडण झालं असलं तरी सुद्धा पारावर यायची, या की काय जेवायचं नाही का म्हणायची, आणि ती बिचारी उठून जेवायला जायची. पण दुर्दैवानं आता भांडण झाले की ती पारावर बसत नाही, ती सरळ धाब्यावर निघून जाते. कारण धाब्याजवळ झालं, त्यावेळेला अवस्था पण नव्हती. पारावर न बसता हा धाब्यावर जातोय आणि बायकोला पण माहिती आहे ही धाब्यावर गेले जेवायचं, ती बिचारी पटकन आवरते, जेवते आणि मोबाईल हातात घेऊन मग तिचं तिचं चालू राहतं. नात्यांना वेळ देता आला पाहिजे आपल्याला. जर नात्यांना तुम्ही नाही वेळ दिला ना तर तुमची जागा कुणीतरी दुसरा घेतो मित्रांनो. आणि ज्यावेळेला परका एखादा त्या मोबाईल सारख्या गॅजेटच्या माध्यमातून आपल्या घरात येतो ना, त्यावेळेला अनेक घरं उद्ध्वस्त झालेली मी बघितलेली आहे. त्यामुळे ही नाती आम्हाला जपायला लागतील, भले या माध्यमातून आम्ही काय आहोत. कारण अलीकडं बीडीओ साहेब सिबिल स्कोर मोजायसाठी, सिबिल स्कोरच ना, म्हणजे आपली आर्थिक व्यवस्था कशी आहे हे जर बघायचं असेल, आपण किती पात्र आहोत याच्यासाठी सिबिल स्कोर मोजला जातो. मला असं वाटतं कॅरेक्टर स्कोर मोजायचं सुद्धा एक मॅप निघालेला आहे. कॅरेक्टर स्कोर मोजायचा हा एक गॅजेट तुमच्या हातात आहे आणि तो म्हणजे आपला मोबाईल आहे. आपला मालक किती कॅरेक्टरचा आहे या मोबाईलमध्ये जर तुम्ही एक तास माझ्याकडे, माझा डिप्लोमा झालेला आहे, एक तास जर माझ्याकडे तुम्ही मोबाईल दिला ना तर त्या मोबाईल वापरणाऱ्याचं कॅरेक्टर काय आहे हे आपण बघू शकतो. इतकं सहज झालेलं आहे या गोष्टी. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की या गोष्टी आतापर्यंत शहरात होत्या, या गोष्टी आतापर्यंत बाहेर होत्या, पण दुर्दैवानं आज आपल्याकडे ज्या वेळेला या गोष्टी होतात किंवा या गोष्टीकडे आपण ज्या वेळेला दुर्लक्ष करायला लागतो त्यावेळेला शहरीकरणाचं आपल्याला आवड लागते. पण दुर्दैवानं शहरीकरण आमच्या गावाचं गाव पण उद्ध्वस्त करणार आहे मित्रांनो. या मोबाईलला आमची गावं उद्ध्वस्त होतात का काय अशी मला भीती आहे. कारण एक व्यवस्था अशी निर्माण झालेली आहे की गावामध्ये आज मी बघितलं साहेब, ते तुमचं अंक वाचताना त्या अंकामध्ये अनेक छोट्या छोट्या दुकानदारांनी सुद्धा जाहिरात दिलेली आहे. हो, जाहिरात मागायला आम्ही दुकानदारांच्याकडे जातो, मदत मागायला आम्ही दुकानदारांच्याकडे जातो, पण आज गावामध्ये ऑनलाईनची किती मोठ्या प्रमाणात आवक चालू आहे बघा. माझ्या गावामध्ये एक जण आहे मित्रांनो, मोठं किरण मालाचं दुकान आहे. गावामध्ये कुणाचाही मृत्यू झाला तर त्यानं बाहेरच्या बाजूला शेडमध्ये मिठाची पोती आणि साहित्य ठेवलेलं आहे. तुम्ही पैसे द्या अगर न द्या, पण ते मिठाचं पोतं घेऊन जावा, तिथं लागणारं जे काय अंतिम संस्कारासाठीचं साहित्य ते घेऊन जावा, कारण शेवटी खांदा द्यायला आपल्याच गावातली आपली माणसं लागणार आहेत.
त्यामुळे ऑनलाईन खरेदी करणाऱ्यांनी हेही जाणून घ्यावं की आपली गाव ऑनलाईन खरेदी आपल्या गावातली एक अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करायला निघालेली आहे. त्या व्यवस्थेला आपल्याला जपायचं आहे. ही व्यवस्था जर आम्हाला जपायची असेल तर आपल्या गावातला व्यापारी सुदृढ झाला पाहिजे, आपल्या गावातला शेतकरी सुदृढ झाला पाहिजे, आपल्या गावातला नोकरदार सुदृढ झाला पाहिजे. आणि प्रत्येकाने एकमेकांच्या हातात हात घालून ज्या दिवशी आम्ही काम करू त्या दिवशी निश्चित हे गाव आमचं सुदृढ होईल. कारण बाजार आणि बाजारवाद दोन शब्द आलेले आहेत. मगाशी आमच्या सरांनी सांगितलं, ग्लोबलायझेशनच्या जमान्यामध्ये, जागतिकीकरणाच्या जमान्यामध्ये दोन गोष्टी आहेत, बाजार आणि बाजारवाद. या दोन्हीमध्ये फरक काय आहे? बाजारामध्ये आपल्याला हवी असलेली गोष्ट आपण जातो, खरेदी करतो आणि घेऊन येतो. बाजारवादमध्ये तो प्रकार नाही. बाजारवादमध्ये तुम्हाला आणलं जातं त्या बाजारामध्ये, त्या मॉलमध्ये इतक्या सुंदर वस्तू मांडल्या जातात, तुम्ही आणायला गेलेल्या वस्तू तर घेताच घेता, पण आणायला न गेलेल्या वस्तू सुद्धा कधी तुमच्या पिशवीत आल्या हेच कळत नाही. आणि हा बाजारवाद आज सुद्धा ग्रामीण भागात आलेला आहे. त्यामुळे आमची अर्थव्यवस्था खिळखिळीत झालेली आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की गावं जर दुरुस्त करायची असतील, आता जसं बीडीओ साहेबांनी सांगितलं तशा गावातल्या सगळ्या व्यवस्था एका वेळेला आपल्याला दुरुस्त कराव्या लागतील. आणि त्याच्यासाठी आपल्या तुमच्या माझ्यामध्ये असलेलं माणूसपण, जाती धर्माच्या पलीकडे असलेलं माणूसपण, दुर्दैवानं गावं जाती धर्माच्या नावाखाली पण आता उद्ध्वस्त व्हायला लागले. पण या जाती धर्माच्या उचनीचतेच्या या सगळ्या भावनातून माझं जे गाव होतं, जे एकोप्याचं गाव होतं, आम्ही भांडू, आम्ही एकमेकांशी लढू. जसं मगाशी सांगितलं, इलेक्शन असेल काही दिवसापुरतं असेल. ज्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं बापू, त्यावेळेला गांधीजींना तो व्हाईसराय म्हणाला की अरे कसा तुम्ही देश चालवणार आहे, कारण या देशामध्ये सगळी भांडणच आहेत, हा त्याच्याबरोबर भांडतोय, हा त्याच्याबरोबर, हा या जातीचा, हा या जातीचा, आणि या भांडणामध्ये तुम्ही कसा देश चालवणार आहे? त्यावेळेला गांधीजींनी सांगितलं, असू देत असली तरी भांडणं, ती भांडणं आमची असते, बाहेरच्या कोणाशी आम्ही भांडायला तयार नाही, ही आमची असतील, आम्ही आमच्यात मिटवू. या पद्धतीने या गावातली भांडणं सुद्धा आम्हीच मिटवू, आम्हीच गावातल्या माणसांशी बोलू, आम्ही आमच्या सर्व एकमेकांच्या हातात हात घालून ज्या दिवशी आम्ही कामाला चालू करू त्या दिवशी निश्चितच हे अमृतमय गाव ज्या दिवशी शतक साजरं करेल त्यावेळेला या गावाचा वेगळा चेहरा असेल आणि तो वेगळा चेहरा म्हणजे या तालुक्याचा, या परिसराचा वेगळा चेहरा बनेल. त्यावेळेला जसं आमदी साहेबांनी सांगितलं, तुम्ही आम्ही असू नसू पण तरी सुद्धा गाव असणार आहे, गावाचं एक नाव असणार आहे आणि त्या नावाला एक सोनेरी किनार देण्याचं काम आपण करावं लागेल. आणि हे करण्याची शुभेच्छा मी तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सर, खूप छान पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं आणि व्यक्तही झाला. आपलं मनापासून आभार या निमित्तानं आम्ही व्यक्त करतोय. आणि यानंतर आजच्या समारंभाचे अध्यक्ष कृष्णाकाठ.